हाय हॅलो नमस्कार, पर्वची दुनिया आणि फॅमिलीमध्ये मी समीक्षा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे संडे, आज आपण आज आहे संकष्टी. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना संकष्टीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज संकष्टी आहे आणि आज सुट्टी आहे. मला सुट मला सुट्टी आहे. संदीप आज ऑफिसला गेलेले आहेत, कारण इतके दिवस आम्ही फिरायला गेलेलो त्यामुळे त्यांच्या सुट्ट्या झालेल्या होत्या, म्हणून त्यांना आज जावं लागलेलं आहे. तर आजचं आजच्या पूर्ण दिवसामध्ये काय काय होतं ह्याच्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि त्याचबरोबर मी तू तुमच्यासोबत सर्व जे आमचे ट्रिपचे जे होते ते सर्व व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, परंतु जो परतीच्या प्रवासाचा जो व्हिडिओ होता तो तुमच्यासोबत मी काही कारणामुळे शेअर करू शकलो नाही. पण त्या दिवशी ज्या काही का काही घटना आमच्यासोबत ज्या घडलेल्या आहेत त्या मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला नक्कीच सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता स्टार्ट करूया आपण व्हिडिओला. इथे आजचा नाश्ता बनवलेला आहे साबुदाण्याचे <clears throat> sorry साबुदाण्याचे वडे आणि दही. असा संकष्टीचा आजचा स्पेशल असा नाश्ता बनवलेला आहे, रेडी झालेला आहे. तर नाश्त्यामध्ये काय केलं हे तुम्हाला दाखवलेलंच आहे. साबुदाण्याचे वडे केले होते, ते माझे खाऊन वगैरे झालेले आहेत. आणि आता झालेली आहे म्हणजे संध्याकाळ दु दुपारचा दुपारच्या वेळ जेवणाच्या वेळी मी तेच खाल्लेलं आहे. त्याच्यानंतर थोडा वेळ आराम वगैरे केला आणि पर्व वगैरे त्या घरी गेलेले आहेत जेवण्या जेवायला, त्यांचंही जेवण वगैरे तर झालंच असेल. आता जवळजवळ साडेचार पाच वाजायला आलेले आहेत. आता बाकीची मला जी थोडीफार जेवणाची तयारी करायची आहे ती मी करते. आणि त्याचबरोबर मी साबुदाण्याचे वडेही खाल्ले आणि त्याचबरोबर आम्ही जे आंबे आणले होते कोकणातून, तुम्हाला मी दाखवलेलेच आहे व्हिडिओमध्ये, ते आंबे खूप मस्त असे होते, खूप गोड आंबे त्या त्याला म्हणजे जे विकणारा जो दादा होता त्याने त्या भा दिलेले होते आणि खूप मस्त असे ते आंबे आंबे लागले. कारण काही वेळा कसं होतं, असं रस्त्यावरून घेतलं काही वेळा ते फसवतात वगैरे, पण ह्यांनी असं काही केलं नाही. अगदी विश्वासाने खूप चांगले असे आंबे दिलेले आहेत, तेही खाल्लेले आहेत. ब जवळजवळ सर्वच आंबे पिकलेले आहेत आणि खूप म्हणजे अगदी ओरिजिनल पिकलेल्याची जी टेस्ट असते ती त्या आंब्याला आहे. खूप मस्त असे ते आंबे आहेत. आता आपण जेवणाची तयारी करूया. जेवणाच्या तयारीमध्ये काय काय आहे ते सर्व तुमच्यासोबत शेअर करते आणि बोलते तुमच्याशी. तर आता जेवणामध्ये काय काय केलं आहे ते तुम्हाला दाखवते. माझं जेवण वगैरे सर्व बनवून झालेलं आहे. आता सव्वा आठ वाजलेले आहेत आणि जेवण वगैरे सर्व रेडी झालेलं आहे. देवाला नैवेद्य वगैरे सर्व दाखवून झालेलं आहे. जेवणात काय केलं ते तुम्हाला दाखवते. आणि या जेवण बनवायला मला किती तास लागले?
चार आयटमला दोन तास.
चार आयटमला दोन तास.
काय करतो ते काय माहिती. नुसतं किचन मध्ये जाऊन घुसायचं आणि काय करतात त्यांनाच माहिती.
ते आमचं लेडीजचं दुःख तुम्हाला कळणार नाही किचनचं. तुम्हाला आता जेवणामध्ये काय केलं ते दाखवते आधी. तर जेवणामध्ये इथे मी जेवणामध्ये इथे बनवलेले आहे ही वालाची भाजी बनवलेली आहे. त्याचबरोबर इथे चटणी बनवलेली आहे कैरीची आणि गोड म्हणून नैवेद्य नैवेद्यासाठी खीर बनवलेली आहे तांदळाची, केशर टाकून. असं कुकरमध्ये भात झालेला आहे. आणि ह्या कोकणातूनच ह्या मिरच्या आणलेल्या आहेत, सांडग्या माझी मिरची, सांडगी मिरची ह्याला बोलतात, ते तळायचे आहेत, ते वेळेवर तळेल. आणि हे बघा, हे आंबे जे कोकणातून आणलेले, खूप मस्त असे आहेत हे आंबे, हे बघा, आणि गोड आहेत एकदम. असं जेवण तर असं जेवणात काय काय बनवलं ते तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. आणि देवाची पूजा वगैरे सर्व झालेली आहे, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलं आहे. थोड्या वेळ बसतो, पर्व गेलेला आहे शेजाऱ्यांकडे. तर आता एवढंसं जेवण बनवायला दोन तास लागले असं यांचं म्हणणं आहे. तर प्रत्येक लेडीजला माहिती असतं किचनमध्ये का काय काय करावं लागतं आणि कसं करावं लागतं. ते लेडीजचं दुःख आपल्या लेडीजलाच माहिती, ते पुरुषांना नाही समजू शकत. आता आपण जाऊया थोड्या वेळाने त्या त्या घरी पूजा करण्यासाठी. व्हिडिओ बघा आणि नक्की व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मी शेवटला तुम्हाला सांगणार आहे की त्या दिवशी आमच्यासोबत काय झालं होतं ते.
मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
खातो मोदक,
मोदक, लाडू,
लाडू कोणी बनवले?
आजो.
<laughs> आजो बनवतात मोदक. हे पर्व खाताय मोदक. तर कालचा कालचा संकष्टीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तर कालचा काल मला व्हिडिओ एंड करायला वेळ नाही मिळाला आणि तुमच्याशी थोडंसं थोडंफार बोलायचंही होतं, म्हणून मी सांगितलं आता दुसऱ्या दिवशी तो एंड करते. म्हणून आज मी ऑफिसवरून वगैरे आली आणि सांगितलं चला आपला व्हिडिओ जो एंड करायचा राही राहून गेलेला आहे तो आपण एंड करूया. तर त्या दिवशी आम्ही परतीचा प्रवास तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे मी तुमच्यासोबत शेअर केला नाही, कारण की काय झालं, ते घाटाचा रस्ता होता आणि ते घाटाच्या रस्त्यामध्ये मला खूप त्रास व्हायला लागला, वॉमिटिंगचा वगैरे, घाटामध्ये मला त्रास होतो गाडी, तर त्यामुळे तो व्हिडिओ शूट करायचा राहून गेला. त्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि मग निघालो. थोडा वेळ मी ड्रायव्हर जेवण वगैरे केलं, त्याच्यानंतर घाटाचा रस्ता संपल्यानंतर जेवण वगैरे केलं चिपळूण स्टेशनच्या इथे. त्याच्यानंतर आम्ही निघालो तिथून. मग थोडा वेळ मी ड्रायव्हिंग वगैरे केली, मग त्याच्यानंतर बरं वाटलं. त्याच्यानंतर सा साडेदहाच्या सुमारास आम्ही ठाण्यामध्ये पोहोचलो. तिथे आम्ही जेवण केलं आणि जेवण करून निघालो तो घोडबंदर रोड फुल जाम होता, खूप ट्रॅफिक त्या दिवशी होती. कारण तर तुम्हाला माहितीच आहे घोडबंदर रोड जेव्हा बंद केलेला आहे म्हणजे हेवी व्हेकलसाठी आणि एक लेनच चालू आहे, त्याच्यामुळे रोडचं काम चालू आहे म्हणून ते खूप ट्रॅफिक होती. त्या दिवशी ट्रॅफिक जशी म्हणजे क्लिअर झाली आणि आम्ही निघालो. तर नि जसं निघालो त्याच्या थोड्या पुढे गेल्यानंतर एक बी एस टीवाला होता, बी एस टी बसवाला होता.
सिक्स्टी फाय बस होती, sixty five S C G Borivali Thana up down करते ती बस होती. सुमारे जवळजवळ सव्वा अकरा साडे अकराच्या सुमारामध्ये तो आम्ही आमची गाडी लेफ्ट साईडला होती. तो कोणताही सिग्नल न देता अगदी अचानक असा गाडीच्या प लेफ्टला गेला आणि आमची गाडी अगदी गटारात जाता जाता वाचली. असंच त्याने सेम दोन वेळा केलं आणि आम्ही त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला तेव्हा तेव्हाही त्या तो त्याच प्रकारे क करत होता. त्याच्यानंतर आम्ही त्याला थोडंफार हे सुनावले, तर बोललो वगैरे. आणि जर मी तो व्हिडिओही शूट केलेला आहे, तो व्हिडिओ मी माझ्या इंस्टाग्राम I डीवर टाकलेला आहे, तुम्ही जरूर बघा कसं उर्मटपणाने तो बोलतो. आणि जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून त्याला अद्दल घडली पाहिजे. कोणाची नोकरी जायची ह्याच्या हेतून नाही, पण को तुम्हाला काही गव्हर्नमेंटने किंवा आपल्या सरकारने तुम्हाला काही अधिकार दिले आहेत त्याचा असा गैरफायदा तुम्ही घेऊ नका, कारण त्यांना माहिती आहे आपण काही केलं तरी आपल्यावर कोणतीही कारवाई वगैरे होत नाही. त्यामुळे ते बेधडक गाडी चालवतात. आणि मला तरी असं वाटतं की असं बहुतेक लोकांना बी एस टी आणि एस टीवर ड्रायव्हरचा अनुभव असेल. तर माझी अशी विनंती आहे की सरकारने जे काही त्यांना मुभा देऊन ठेवलेली आहे त्याच्यावर काही निर्बंध आणा, जेणेकरून सामान्य जनतेचा जीव जा जीव वाचव जीव जाण्यापासून रोखू शकतो. काहीही चूक नसताना सामान्य माणसाचा जीव जातो, जीव जाऊही शकतो. कारण आमच्या गाडीत आमची आम्ही फुल फॅमिली होतो आणि तरीही ते काहीही हे न करता अगदी बिनधास्त गाडी चालवतात. त्यांना क कोणाची फिकीर नसते, कारण त्यांना माहीत त्यांच्या ह्याच्यावर एक शिक्का पडलेला आहे की आम्ही गव्हर्नमेंटची माणसं आहेत. तर हा एक हे हा प्रसंग मला तुम्हाला सांगायचा होता, तो मी तुमच्यासोबत शेअर केला. तर व्हिडिओ ला आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी तुम्हाला भेटेल. बाय.